नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. आता महागाई भत्ता वाढीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. यावेळी सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ करू शकते असे बोलले जात आहे. खरं तर मार्च महिन्यातच सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता सुधारित झाला होता. मार्चमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 46 टक्क्याहून 45% झाला. विशेष म्हणजे डी ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. गेल्या वेळी महागाई भत्त्यामध्ये 4 टक्क्याची वाढ झाली असल्याने जुलै महिन्यापासून महागाई भत्ता 4 टक्क्यांनीच वाढणार अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना होत. याबाबतचा निर्णय हा सप्टेंबर महिन्यातच घेतला जाणार असला तरी देखील ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा देखील लाभ दिला जाणार आहे. यामुळे दिवाळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार आहे. सणासुदीच्या काळात केंद्रातील सरकारच्या निर्णयाचा केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आठव्या वेतन आयोगाबाबतचे निर्णय होणार. यासोबतच अंतिम काळात आठवा वेतन आयोगाबाबतही सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे. सध्याचा वेतन आयोग 2016पासून लागू असून येत्या 2 वर्षात अर्थातच 2026मध्ये नवीन आठवा वेतन आयोग लागू होणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी मात्र आठवा वेतन आयोगाची स्थापना करणं आवश्यक आहे. यामुळे आगामी काळात आठवा वेतन आयोगाबाबत मोठी घोषणा होऊ शकते असे बोलले जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.